नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 19, 20 आणि 21 जुलै 2025 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर हवामान अंदाज जाणून घेण्यापूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये बदल झाला असून अरबी समुद्रामध्ये वातावरण देखील बदलले आहे आणि आर्द्रतायुक्त वाऱ्याचे प्रमाण वाढले असून हे वारे मोठ्या प्रमाणात दक्षिण भारतातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग आणि आसपासच्या भागामध्ये दाखल होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम 19, 20 आणि 21 जुलै 2025 या तारखेला महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह जबरदस्त पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर राहील. तमिळनाडूच्याही बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस असून आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागाकडे पावसाचा जोर वाढलेला असून हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटासह पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाची स्थिती ही दक्षिण कोकणाकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील आणि उत्तर कोकणाकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून मराठवाडा, विदर्भकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये वारे आणि हलका पाऊस विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही अंबोली, सावंतवाडी, बंडा, रामगड, अल्रणा, बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, रानाकोंडे, खानापूर, नेटूर, गुंजी मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुचकोडे, रिओना, जागवी अतिवृष्टीचा जोर राहील. भंडोरा, तिक्सा, अलगोटे, पडला, कास्टोल रॉक, साईगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बिचोलियम, अंजुनियम, कानाकोंबी, बेडशी, अल्रणा, पारसेम, औरस, सावंतवाडी, अंबोली, चांदगड या भागातही तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. महापन, कुडल, मालवण, वायगणी, पोईपकासल, कडेगाव, पटेगाव, कणकवली या भागातही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जबरदस्त पावसाची शक्यताही पुढील 3 दिवसात या भागात राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवरुख, संगमेश्वर, माकंजनलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दक्षिण भागामध्ये अजरा, नेसरी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, मालजाटी, चिकोडीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. राधानगरी, कडेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, मुरगुड, बिद्रीलाही मध्यम स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी, कोल्हापूर, ज्योतिबील, किनीकोडाली मध्यम हलका पाऊस राहील. परोळा, सांगू, मलकापूर, कोकलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला हलका राहील आणि रायबाग, हिडकल, चिकुडी, मालजाटी, सल्लगा मध्यम स्वरूपात राहील. शिरगोपी, कोडाचीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. मंगसुळी, मालगाव, सांगली, इचलकरंजी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. देसिंग, कोची, नागरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. दागलपूर, बिलरजत, कानामडी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर जबरदस्त पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. देसिंग, कोची, नागरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे तासगाव, रामपूर, पलूस, इस्लामपूर, रामपूर, विटा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले इकडे मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, मायानी, औंध, बडूच, रहिमतपूर, उमराजलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. निंदाल, दहीवाडी, बराड, शिंगणापूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगाव, मोलदिक्सल, लाटे, फलटण, बारामती, लोणार, बोरशिरवळ इकडे मध्यम हलका पाऊस विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, आरळ, आरवाडे, वसुडपोट जोरदार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मार्गतांबे, गुहागर, दागाव, खेड, दापोली, पाटपंढरी, कलसीत, मंदनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मेढा, वसटपोट, चाकदेव, महाबळेश्वर, घोगरे तुफान पावसाचा अंदाज आहे. पोलादपूर, मंडणगड, माड, गोरेगावलाही मध्यम स्वरूपात राहील.
भोर, रावडी तसेच लगतच परिसर, व्याले, सोनापूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे टाला, इंदापूर, जिटे, लवासा जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात या भागात राहील. रोहा, नागठाणा, कलशी, अलिबागलाही मध्यम स्वरूपात राहील. सौंदगर, शिरगाव, लवासा, आंबेगाव, कळवणलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच पुणे जिल्ह्याकडे पावसाची शक्यताही मारगाव, जेजुरीला हलका राहील, सासवडला हलका राहील. लोणी काळभोर, पुणे डायरी, सुसगाव, पुनावले इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. राहू, नार्वे, बोरी, शिरूर, भांबर्डे, पाबल, मलठण, कवठे मध्यम हलका पाऊस राहील. खेड, चाकण, आळंदीलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. भिगवण, केटूर, भिगवण रोड हलका पाऊस राहील. बारामती, लुसुंबी हलक्या स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरसले हलक्या पावसाचा अंदाज आहे. म्हसवड, पिलवी, दिघाची, भालवानी, मौद बुद्रुकलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. औंध, पुसवलीलाही मध्यम स्वरूपात राहील. तसेच पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, गेरडी, चिंकी, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुविलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटगरी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मोल, अंगार, शेतपल, अरणगाव, कुर्डुवाडी, परबंग, पानेगाव, बार्शी जोरदार पावसाचा अंदाज आहे. इंदापूर, वांगी, केरन, सेलसेस, भिगवण, केट्रो भिगवण रोड, बारामती, लुसुंबे हलका पाऊस या भागात राहील. करमाळा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. राशीन, कर्जत, जळगाव, बिटकेवाडी, मिरजगाव आणि दौंड, पडेगावला हलका पाऊस राहील. आणि तसेच राहू, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुकले हलक्या पावसाचा अंदाज आहे. मिरजगाव, जामखेड, काडा, आष्टीला हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. शिक्रापूर, भांबर्डे, शिरूरला हलका पाऊस राहील, बहुतांश ठिकाण राहील. आळंदी, चाकण, खेड, पाबल, मलठण, पुनावले, पुणे, लोणी काळभोर, वाघोलीला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर पारनेर, सुपे, खंडाळा, अहिल्यानगर आणि धनगरवाडी, वांबोरी, आले आणि टाकीडोकेश्वर हलक्या सरींचा अंदाजा विजांच्या कडकडाटासह राहील. आणि तसेच श्रीरामपूर तालुका बनले हलक्या स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी, कोटाले मध्यम स्वरूपात राहील. नारायणगाव, आले आणि बोरी, अळकोटी, टाकळीढोकेश्वर, वाडा मनसरले हलका पाऊस राहील. खेड, चाकण, कवठे, पाबल, मलठण, शिरूर, भांबर्डे, पुनावले इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सुसगाव, पुणे, वाघोली, लोणी काळभोर, सासवड, जेजुरीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कामशेतलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, आंबेगाव, वाडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेललाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, कल्याण डोंबिवली, भिवंडी, ठाणे, मीरा भाईंदर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. शिवाले वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. खोटाले, राजूर, सम्राट, कोंडा, इगतपुरी तसेच खर्डी, वैशाला आणि उंबरपाडा, पिलवी जोरदार पावसाचा अंदाज राहील.
सपले, पालघर, मानोर, गोडमाल, वाडा, कुडण, कासाकोरडलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे, जोहार, मोखाडा, त्र्यंबक जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे अकोला, समशेरपूर, नांदूर, शिंगोटे, संगमनेर हलक्या स्वरूपात राहील. तिरडी, डुबरे, सिन्नर, निमगाव सिन्नर, मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा, निफाड, ओझर, नाशिक, देवळी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. येवला, बारम, ममदापूर, तालवाडला हलका पाऊस राहील. मनमाड, चांदवड, वणी, डडांबे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वणी, ओझर, सापुतारा हलक्या स्वरूपात राहील. कळवण, देवळा, सौदाने हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मालेगाव, अंजंगलाई हलका पाऊस राहील. सटाणा, औटी, नामपूर, निमशेवडी, अंजाले, धुळे आणि तसेच साक्री, बॅट, पिंपळनेर, चोरवड, आमली, कोकसाने या बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. देवी दुसाने, चिमठाणे, नांद्राणे तसेच खरपाली, शहादा, धनोरा, अक्कलकुवा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. असोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, गुढी, साले, सत्रेसेन, बालवाडी, जालोड या भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अवड, आडगाव, हिरापुरा, यावल इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चाळीसगाव, साईगवन, अंबला, कन्नड, हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अल्पा, देवगाव, फुलंब्री, श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, लिंबेजळगाव, बिडकीन, दाकेपाल, पैठण या बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि भगूर, पाथर्डी, जांभळीलाही हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, छोटा इकडे हलक्या स्वरूपात राहील. पानवाडी, तारगाव, जालना इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर या भागातही हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर बीड जिल्ह्याकडे गेवराई, भालगाव, अंमळनेर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला हलका पाऊस राहील. यलम चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. धारूरखेडलाही मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, राणीसागाव आणि बर्लापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे कळंबमासा, तारकेट बोंबलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. एडशीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नलदुर्ग, ओरटीलाई मध्यम पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला मध्यम स्वरूपात राहील. तसेच औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, अचोला आणि बालाघाट जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर, किंटोट, घाटेगाव, रेणापूर, बोकडा मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, उणुचूक, जळकोट, अहमदपूर, रावणकोळा, उदगीर, हाणेगाव, जाकाल ते हलक्या सरींचा अंदाज आहे. आणि तसेच कुंडलवाडी, धर्माबादला हलका पाऊस राहील. पेटुमरीला हलका पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे नरसी, कवठा, मुखेडला हलका राहील. लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूरला बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीला बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तमसा, आडगाव मार्केट, ढाकणी, हिमायतनगर, किनवट मध्यम स्वरूपात राहील. शिवानी झोलेलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे.
आणि हिंगोली, कळमनुरी, इंदापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिठाड, मालेगाव, मंगरुळपीर, कर्जनखेडा हलका पाऊस राहील आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. सापतगाव, सेनगाव तसेच लोणी, लोणार, रिसोड इकडे मध्यम स्वरूपात राहील. बीबी, मेहकर, डोणगाव, घाटबोरी, कोतनापूरला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी वातावरण कोरडे राहील आणि अकोला जिल्ह्यातही वातावरण कोरडे असणार आहे. अकोला, वर्धा आणि अमरावती इकडे वातावरण कोरडे राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. पुसद, खंडाळा, रुई, साक्री, ध्यानी मध्यम स्वरूपात राहील. महागाव, माहूर, परवा, पेंढारी, पांढरकवडा मध्यम स्वरूपात राहील. घाटंजी, करंजीलाही मध्यम स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तुळजापूरला हलका पाऊस राहील. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. चारबके, कुटवाडा, मोरली, भद्रावती, भाटाडी, चंद्रपूर, घुगस रोड, बदलापूर, गजवाली हलका पाऊस राहील. सोनापूर, शिरपूरला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अष्टी, मुलचेला इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोलीलाही जोरदार स्वरूपातील धनोरा, धनोरा, मुरमगाव, मालवेरा, नाटीचौक, चुरमुरा, देसिंग, दिघुरी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वलनीलाही जोरदार स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे कोलेगाव, बोनगाव, चिंचकर, मार्काचा जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवरीलाही जोरदार स्वरूपात राहील. साखरीटोळा, आमगाव, लांजी, गोंदिया, तुमसर, तिरोळा, निपाणी, डोंगरी, रांजणगावलाही मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. लखनी, साकोली, संग्रहणीलाही जोरदार स्वरूपात राहील. अडेल, गोथंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला हलका पाऊस राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव, बागुली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.